नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
गुन्हेगारांवर पोलिसांची धडक मोहीम. रेकॉर्डवरील चौऱ्याहत्तर आरोपींना शिरोळ पोलीस ठाण्यात बोलावून दिला कठोर इशारा. आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद सण पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं कोल्हापूर जिल्हा पोलीस दला दलानं गुन्हेगारांविरुद्ध विशेष मोहीम राबवली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार जयसिंगपूर उपविभागीय स्तरावर रेकॉर्डवरील गुन्हेगारांना शिरोळ पोलीस ठाण्यात बोलावून घेतलंय. या कारवाईचं मार्गदर्शन अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग कॅम्प इचलकरंजी अण्णासाहेब जाधव यांनी केलं, तर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम पार पडली. शिरोळ, जयसिंगपूर, हातकणंगले, वडगाव पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील आरोपींना हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते. आज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या विशेष कॅम्पमध्ये शरीराविरुद्ध, मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणारे तसेच अवैध धंद्यामध्ये सहभागी असलेले चौऱ्याहत्तर रेकॉर्डवरील आरोपी हजर झाले. यांना आगामी सणासुदीच्या काळात कायद्याचे पालन करण्याच्या कठोर सूचना देण्यात आल्या. पुढे कोणाच्याही विरोधात गुन्हा नोंद झाल्यास मोका, हद्दपारी व एम पी डी सारख्या कठोर कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा पोलिसांनी दिला आहे. सर्व आरोपींकडून भारतीय नागरिक सुरक्षा संहितान्वये वैयक्तिक जात मुचलके घेण्यात आले असून दोन प्रतिष्ठित व्यक्तींना जामीनदार ठेवून चांगल्या वर्तणुकीचा बंधपत्र अपर पोलीस अधीक्षक तथा विशेष कार्यकारी दंडाधिकारी कार्यालयात सादर करण्यात आलं. या कारवाईमुळे आरोपींमध्ये कायद्याचा धाक निर्माण झाला असून गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण मिळवण्यास मदत झाली आहे. जिल्हा प्रशासनानं राबवलेल्या या मोहिमेमुळे आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद शांततेत व सुरक्षिततेत पार पडणार असून नागरिकांचा पोलीस प्रशासनावरील विश्वास अधिक दृढ झाला आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.